हाय मित्रांनो, माझं नाव संस्कृती mangesh savare. तुम्ही sanskruti savare YouTube channel. तर आज मी मटनची भाजी बनवणार आहे. तर ते मी कशा प्रकारे बनवत आहे ते रेसिपी तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चला आपण बघूया कशी आपण बनवली गावठी बकऱ्याची भाजी. तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर चला तेल टाकूया आणि मग बनवूया. हे 1.5 किलो मटण आहे आणि हे अख्खा मसाला, लसूण आणि मिरची हे मिक्स केलेलं आहे. बघा किती मस्त झालेलं आहे बघा. आणि हे कांद्याचं पेस्ट आहे बघा केलं आहे. आणि जरा बनवूया. चला बघा आपण तेल टाकून घेऊया मस्त. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांद्याचा पेस्ट टाकून घेऊया. आपण त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकून घेऊया आणि
थोडा फास्ट कर दे.
त्यानंतर आपण कांद्याचा पेस्ट टाकूया. तर आपला कांदा पेस्ट टाकून झालेला आहे. आणि आता हे आपलं जिरं, मिरची, लसूण जे आपण अख्खा मसाला वगैरे ह्याच्यात मिक्स केला आहे ते आपण टाकून घेऊया. सगळं मिक्स करून घेऊया. बघा आपलं मिक्स करून झालेलं आहे. बघा आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आपण थोडा कमीच टाकून घेऊया, नंतर पाहिजे तर आपण अजून एक्स्ट्रा टाकू शकतो त्याच्यामध्ये. म्हणून आपण आता मटण मसाला टाकून घेऊया. आपण आता मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यात हळद मसाला टाकूया, नंतर आपण मटण टाकूया. ओके, तर आपण हळदी टाकून घेऊया.
आणि आता मसाला मसाला आपण त्याच्यामध्ये 2 चमच टाकूया, 1 आणि 2. आणि आता मिक्स करून घेऊया चांगल्यापैकी. किती सुंदर शिजलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये मटण टाकून घेऊया. आपण झाकण दिलं पूर्ण. आता मिक्स करून घेऊया. बा आपलं चांगल्यापैकी मिक्स झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बटाटे टाकून घेऊया. आपण कुकरमध्ये बनवलं आहे, पण त्याच्यावरती पहिले झाकण ठेवलं आहे. त्यानंतर आपण कुकरचं झाकण लावतो. पाणी ठेवल्यानंतर आपण कुकरचं झाकण आपण वाफेवर शिजायला ठेवलेलं आहे. आता ते वाफेवरती थोडं थोडं शिजलेलं आहे मस्त. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. मस्त स्मेल येत आहे. मला तर आताच खायला जसं वाटतं, शिजलं नाही त्याच्या अगोदर. बघा आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. चला तर आपण आता पाणी टाकून घेऊया. आपण आता कुकर लावून घेऊया. बघा आपला 7 शिट्या झालं आहे आणि आता आपण ओपन करूया. बघा बघा मस्त सुंदर असा वास आहे आणि बघा खूप चांगली शिजलेली आहे भाजी आपली. आपण आता चाखून बघूया. तर आपण ह्याची टेस्ट घेऊ बघूया कशी आहे, कशी लागते. बघा मस्तपैकी शिजलेली आहे, किती सुंदर अशी.
मस्त बनलेली आहे आपली भाजी, खूपच भारी आहे आणि छान अशी मस्त शिजलेली असेल आहे, असं <laughs> शिजलेली आहे मस्त.
मम्मी आंघोळ केली.
ते बघा, आता मी घेते चिकन मटन.
ए बाई, ये काय ग?
आता मी मस्तपैकी जेवते. भाजी खूप मस्त आहे, भाजी खूप मस्त आहे, मला खूप आवडली. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye bye. मी जेवते आता.